गोळीबार करून वृद्धाला लुटणाऱ्या आरोपींना 6 तासाच्या आत पोलिसांनी अटक केली. नांदेड शहरातील अष्टविनायक नगरात काल दुपारी गोळीबाराची घटना घडली होती. रवींद्र जोशी या वृद्ध व्यक्तीवर गोळीबार करून 40,000 रुपये लुटून आरोपी फरार झाले होते. हा संपूर्ण प्रकार एका व्यक्तीने मोबाईलमध्ये कैद केला होता. पोलिसांनी या मोबाईलमध्ये कैद झालेल्या व्हिडिओच्या आधारे तपासाची चक्रे वेगाने फिरवली. घटनेच्या 6 तासाच्या आत या घटनेतील 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. अटकेदरम्यान एका आरोपीने पोलिसावर गोळीबार केला होता. त्याला प्रत्युत्तर देत स्थानिक गुन्हे शाखेच्या एका पोलीस अधिकाऱ्याने देखील स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून आरोपीच्या पायावर गोळी झाडून जखमी केले. विशेष म्हणजे यातील 2 आरोपी पंजाब राज्यातील असून एक आरोपी नांदेड शहरातील आहे. या आरोपीकडून एक बंदूक, 2 मोटारसायकल आणि 40,000 रुपये जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली आहे.
काल अष्टविनायक नगर भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक फायरिंग आणि रॉबरीचं प्रकरण झालेलं होतं. श्री रवींद्र जोशी जे 68 वर्षाचे आहे, त्यांच्या हाताला आणि पायाला गोळी लागलेली होती आणि त्यांचे 40,000 रुपये हे जबरीने चोरून नेण्यात आलेले होते. सदर प्रकरण हे 4 वाजता घडलेलं होतं आणि त्यानंतर माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री मावरकर सर, आम्ही सगळ्यांनी तिथे भेट दिली होती आणि वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही टीम्स तयार करून त्याचा तपास करत होतो. या प्रकरणामध्ये एक छोटंसं फुटेज, व्हिडिओ फुटेज आम्हाला मिळालेलं होतं आणि त्या फुटेजच्या अनुषंगाने आणि बॅक ट्रेस करत आम्ही काही संशयित नावं निष्पन्न केली आणि त्यांना रात्रीच एकाला ताब्यात घेऊन त्याचा शोध घेतला. तर त्याची जी माहिती दिली त्याच्या आधारे त्याच्या इतर साथीदारांना शोध घेत असताना असर्जन भागामध्ये ते लपलेले असताना त्यांना अटक करण्यासाठी गेलेल्या आमच्या टीमवर त्यांनी त्यांच्या असलेल्या पिस्टलवरून फायर केलेलं होतं. तर त्याचा स्वसंरक्षणार्थ आमच्या अधिकाऱ्याने 2 राऊंड फायर केले. त्यामध्ये आरोपीला एका पायाला जखमी झालेला होता, त्याला तिथं ताब्यात घेऊन दवाखान्यात हलवण्यात आलं आणि दुसरा आरोपीसुद्धा ताब्यात घेण्यात आला. यामधून बाकीचे सगळे तिन्ही आरोपी आम्ही आत्तापर्यंत अटक केलेले आहेत आणि यांच्याकडून एक पिस्टल, 40,000 रुपये रोख आणि 2 गाड्या जप्त केलेल्या आहे. यांचा उद्देश हा पैसे लुटण्याचा होता. यापैकी 2 जे आरोपी आहेत ते पंजाबहून 10 दिवसापूर्वी आलेले आहेत आणि एक इथला आरोपी आहे जो की ढाबा चालक आहे. यांचा उद्देश इझी मनी मिळवण्याचा होता. या अनुषंगाने आम्ही फक्त एवढंच सर्वांना आवाहन करतो की आपल्याकडे बाहेरून आलेले लोक हे का आलेले आहेत, कुठून आलेले आहेत, ते काय करतात यावर थोडंसं आम्हाला सतर्कपणे कळवलं तर आपल्याला त्याच्यात फायदा होईल. नांदेडमध्ये असल्या कुठल्याही प्रकारच्या इन्सिडेंटला आम्ही आत्तापर्यंत इमिजिएटली तपास केलेला आहे आणि यामधून लोकांनी कुठल्याही पद्धतीने घाबरून न जाणे आणि प्रशासनावर विश्वास ठेवावा, आपलं दैनंदिन जीवन आनंदात जगावं हीच आमची त्यांना सूचना आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला <clears throat> इच्छा आहे. Thank you.
बहारदार, थंडगार, कडक उन्हाळ्यात थंडीचा अनुभव घ्या. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. निसर्गरम्य परिसरात अत्याधुनिक सुविधेसह बसण्यासाठी स्वतंत्र कक्ष. Birthday, anniversary, friends party section. Party section मध्ये प्रोजेक्टरची सुविधा. प्रशस्त VIP lodging. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant. रुचकर जेवण आणि उत्तम सर्व्हिस. एकदा अनुभव घ्याच. Jai Swaraj Hotel Bar Lodging and Family Garden Restaurant, Purna Road, Nanded Maralak Road, Pawdewadi Budruk, Nanded. Mobile 9146626177 आणि 9322975722.